संतोष शेठ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त आज तमनाथ येथील रायगड जिल्हा परिषद शाळा तमनाथ येथील विद्यार्थ्यांना आज वह्या व शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राही लाभले कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र शेठ थोरवे व सर्व शिवसैनिक व शाखा प्रमुख तसेच त्यांचे चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते व संतोष शेठ भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या व सायंकाळी त्यांच्या सर्व शिवसैनिकांनी व त्यांच्या मित्रमंडळी उपस्थित राहून त्यांच्या तमनाथ येथील छत्रपती या निवासस्थानी शुभेच्छा देण्यात आल्या व संतोष शेठ भोईर यांनी शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनीही शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व संतोष शेठ भोईर यांनी ज्या शाळेसाठी मेहनत घेऊन शाळा डिजिटल पद्धतीने व रंगरंगोटी करून तालुक्यामध्ये अशी शाळा कुठेच नाही या पद्धतीने दाखवून दिलं व त्यांनी आपल्या गावातील शाळा रंगरंगोटी करून व डिजिटल पद्धतीने करण्यात आली. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
तर ते कसं आहे माहिती का, व्हिडिओ करतोय का तू?
या ठिकाणी आर्थिक केली पाहिजे. माननीय दिलीप लाठी यांच्या बंद करायला सांगितलं पाहिजे. जालन्यामध्ये त्या भागात येतो, त्यामध्ये निश्चितपणे आता माननीय मंत्री महोदयांनी लक्ष घालायची गरज अध्यक्ष मध्य पोलीस बांधवांचा त्या संदर्भामध्ये माननीय.
ओके.